घेऊ नये, पण आली तर आता सोडवावं लागेल ना. आता शंका येऊच नाही, पण आली महाराज धन्यवाद देतात. आपला संप्रदाय हा महाराज भारतीय संस्कृतीला अनुसरून आहे आणि उंच विचाराचा संप्रदाय. कार्य संप्रदाय कधी पाहत नाही, हे कार्य कुणामुळे चालू आहे याच्याकडे पाहणारा संप्रदाय. लेख फार मोठा झालाय, सरपंच झाला असन, आमदार झाला असन, खासदार झाला असन, जग त्याच्या पायाच्या पाया पडत असन, पण महाराज संप्रदाय कधीही त्याला धन्यवाद न देता त्याच्या मायबापालाच धन्यवाद देतो. धन्य माता पिता तयाच्या. या जगावर फार मोठाले माणसं होऊन गेले दादा. अहो उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची. कुणाची? ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई ज्ञा जान दीप्ती कळा. असे फार मोठाले माणसं होऊन गेले. ज्ञानोबरायनं वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. कुणी? ज्ञानोबरायनं. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये माझे छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि स्वराज्य निर्माण करील अशी शपथ घेतली. किती वर्षी? किती वर्षी? सोळाव्या वर्षी. आणि आपण काय म्हणतो, सोळा वरीस? होय बाबा, धोक्याचं आहे का मोक्याचं आहे? मोक्याचंच आहे ना. मला सांगायचंय सगळं काही माऊली ज्ञानोबराने एवढं स्वराज्य निर्माण, एवढी काही श्रीमंती कमवली दादा हो, ज्ञानेश्वरी लिहिली. अहो बावीसव्या वर्षी समाधी घेतली. त्या ज्ञानोबरायचं एवढं मोठं नाव झालं दादा हो. पण धन्यवाद ज्ञानोबरायला कुणी दिले नाही. ज्यावेळेस समाधीचा प्रसंग आला, ज्ञानोबरायचा एक हात माझ्या निवृत्ती दादानं धरलेला आहे आणि एक हात देवानं धरलेला आहे. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. सगळे साधू संत त्या ठिकाणी गोळा झाले महाराज. अहो सगळे जण रडू लागले माऊली ज्ञानोबाराय समाधीला जात असताना. अहो निवृत्ती दादा आजपर्यंत कधीच रडले नव्हते, पण ते निवृत्ती दादा सुद्धा माऊली ज्ञानोबाराय समाधीला जात असताना रडू लागले. आणि रडता रडता निवृत्ती दादाला एका जणानं धरावं, नामदेवरायनं, नामदेवरायनं म्हणावं, अहो दादा रडू नका, अहो तुम्ही रडल्यावर या मुक्ताईकडे कोण बघल. त्यावेळेस दादा म्हणले, आता मला कोणी थांबू नका हो. का? माय बापे आम्हा त्यागी येली जेव्हा, आईसे संकट तेव्हा आले नाही, आले नाही, आले नाही. अहो आमचे मायबाप गेले, आम्हाला काही वाटलं नाही हो, पण मायबापापेक्षाही माझ्यावर प्रेम करणारा, मी त्याच्यावर प्रेम करणारा माझा ज्ञाना जातोय. नामा म्हणे देवा पेटला हुता क्षण, नामा म्हणे देवा पेटला हुता क्षण, करा समाधान निवृत्तीचे निवृत्तीचे. निवृत्ती दादा रडू लागले आणि रडता रडता महाराज दादा रडायला लागली, यात काही नवल नाही हो. जगाचा अश्रू पुसणारा पांडुरंग परमात्मा रडू लागला. बघा ना काय कर्तृत्व माणसानं केलो माऊली ज्ञानोबा. देव रडाव, अहो आपल्यासाठी आपलं कर्तृत्व असं असतं महाराज, आपल्यासाठी आपलं घर सुद्धा रडत नाही. बरं झालं शेजारी म्हणते मरे नका मी याला आणि याला कंटाळा येणे आम्हा, असं माणसाचं जीवन नसलं पाहिजे. देव रडायला लागला. अहो देव रडायला लागल्याच्या नंतर रुक्मिणी आईसाहेब जवळ होत्या, लक्ष देऊन ऐका. रुक्मिणी आईसाहेब देवाला म्हणू लागले, देवा रडू नका हो. अहो जग रडायला लागलं तर तुम्ही त्यांचे अश्रू पुसावे, पण तुम्हीच रडायला लागल्याच्या नंतर कुणी अश्रू पुसावे? महाराज देव रडायला लागल्याच्या नंतर रुक्मिणीला देव भगवान परमात्मा सांगू लागले, देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, हेच संजीवनी जाणत रे लोक्याशी, धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टीने आळी तो वाते येईल टाळी वैकुंठ भुवनासी. अलंकापुरीचा महिमा सांगत होते महाराज. अलंकापुरी शिवपीठ पूर्वी येते होते नीलकंठ ब्रह्मादिक तपोरिष्ट येते पै केले, इंद्र येऊन या भूमीशी याग संपादिले हरणीसी. महाराज इंद्रायणी इंदुरीशी पंचकृषियापासून येते त्रिवेणी गुप्तासे भैरवापासून भागीरथी वसे, पूर्ववटी माया दिशे ते प्रत्यक्ष जाना पार्वती, भोवती वनवल्ले वृक्ष येते देव येऊन होती साक्षी, हे असो नित्य साक्षी असती नास्ती उदकी, हे पंढरी उनी सोपे जनाची हरावया पापे, कळी काळ कोपलिया न कोपे अलंकापुरासी, आईसे सांगता हरीसी आणि प्रेम ओसंडले रुक्मिणीसी. अहो जी रुक्मिणी देवाला म्हणू लागली रडू नका, ती रुक्मिणीच रडू लागली हो. आणि रडू लागल्याच्या नंतर मग त्या रुक्मिणीच्या तोंडातून उद्गार आले माते साहेबाच्या, धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव. मला सांगायचं एवढा प्रताप केला माझ्या नावाने. आता ऐका दुसरा प्रताप, प्रतापगडच्या पायथ्याशी खान ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण, नाही त्याला जाण, नाही त्याला जाण, शिवाजी महाराजाच्या करामतीची करीर काही कल्पना युक्ती ती रजी जी, करीर काही कल्पना युक्ती ती रजी जी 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 जी. एवढा प्रताप केला माझ्या छत्रपतीनं. अहो एवढा प्रताप केला, काशी की कला जाती थी मथुरा में मस्जिद होती थी, एक शिवाजी नहीं होता तो सबकी सुन्नत होती थी. एवढं माझ्या राजानं कार्य केलं. अहो ऐका, या मंदिरावरले कळस राहिले असतील तर छत्रपतीची कृपा आहे. तुम्ही आम्ही या मंडपामध्ये बसू शकत असतो, कीर्तन करत असतो, ही सगळी काही सुरक्षिताचा कुणी जर आपल्याला राखून ठेवली असेल त्याचं नाव एकच आहे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
नाही महाराज. आज या ठिकाणी भागवत महाराज कीर्तन करताना दिसतात, आमचे सोपान महाराज, माऊली महाराज, या ठिकाणी योगेश महाराज वाजवताना दिसतात. ही कृपा जर कुणाची असेल छत्रपतीची. इथं भागवत महाराज दिसले नसते, इथं एखादा महाराज कादर खान दिसला असता तुम्हाला, आणि त्यानं काय धोतर घातलं असतं का? अहो लुंगी घातली असती, लुंगी डान्स केला असता. मला सांगायचंय महाराज, ही कृपा छत्रपती शिवाजी महाराजाची. अ एक गीतकारानं फार महाराज गोड वर्णन केलंय तो छत्रपतीचा. तुम्ही साथ करताल का मला? हो, झोपले का काय आहेत ना? हा, साथ करताना थाप द्या एकदा. विठाला विठाला विठाला. गर्वान केली दुधाची तुझ्या पूजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. पाठीमागचे पाठीमागचे.
टाळी टाळी.
राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा
टाळी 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 टाळी.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा.
शिवबा जन्माला आलाच नसता ग, मानव धर्म बुडाला असता,
धर्म बुडाला असता,
मानव धर्म बुडाला असता.
मानव धर्म बुडाला असता.
ऐका, छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते, मानवामधला मानव धर्म राहिला नसता दादा. माणसासारखे माणसं वागत असतील, टाळी टाळी. ही सगळी कृपा जर कुणाची असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची.
वा क्या बात.
वा, जोरात. मानव धर्म बुडाला असता. बोला,
मानव धर्म बुडाला असता, मानव धर्म बुडाला असता.
भले भले तिला याने लावली मजा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा, टाळी झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, शिवबा माझा ग.
वा, छत्रपती शिवाजी महाराज. पोरं महाराज इथं एवढ्या ताकदीनं जमा झाले, ते कुणाचं ना ताकद असेल, ही छत्रपतीची ताकद आहे महाराज. आता जवळ आली जयंती नाही का? जवळ आली ना? किती जगात भारी काय, बरं बरं बरं, मला वाटलं माहेरची साडी. जगात भारी एकोणीस फेब्रुवारी. वा, सगळ्याला आनंद वाटतो. राजाची जयंती, माझ्या राजाची जयंती आली, शिवराजाची जयंती आली. महाराज सगळेजण नाचायला लागतात, सगळेजण महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायची गरजच लागत नाही हो. ऑटोमॅटिक ज्याच्या तोंडातून जय म्हणतो, एवढा प्रताप आहे माझ्या राजाचा. अहो धर्मवीर संभाजी महाराज की, एवढा महाराज प्रताप कुणाचा असेल तर माझ्या राजाचा आहे महाराज. महाराज रायगडावर सगळीकड सगळीकड महाराज भगवं लयलं, सगळीकड भगवा फडकला. महाराज छत्रपतीच्या आईची इच्छा होती की सगळीकडं महाराज भगवं झालं पाहिजे, भगवमय झालं पाहिजे. ऐका तरुण मंडळाला एवढीच विनंती, छत्रपतीचे जे विचार होते का ते विचार ठेवून आपण जयंती साजरी केली पाहिजे. ऐका, छत्रपतीला डोक्यावर घ्यावं. ऐ ऐ काय नाही काय नाही काय नाही, बेंडकी काय गळ्यात बसायली का?
छत्रपती ऐकायला भेट केली.
अरे काय छत्रपती ऐकायला आणि बेंडकीला भेले. कवा तुम्ही तानाजी मालुसरे व्हायचे आणि कवा तुम्ही गडाव यांगायचे? ए तिकडं वरी जायचे आणि म्हणायचे जाऊ द्या बाबा न हे हे काय परवडायसारखं आहे का? अहो महाराज घोरपडीच्या जीवावर वर विशालगड विकला होता, घोरपडीवर सिंहगड आहे. वा, हा सिंहगड महाराज व्यंगताना काय केलं होतं? घोरपडीला आधी वरी फेकलं होतं कुणी? तानाजी मालुसरे. आणि महाराज एका घोरपडीवर विश्वास ठेवून, तुम्हाला बेंडकुळीच भे वाटायले, काय मारदा हो. मला सांगायचंय महाराज एवढा प्रताप केला माझ्या छत्रपती. मी सांगत होतो छत्रपतीचा विषय निघाला म्हणून सांगतो. इथली पुढची जयंती ही छत्रपती शिवाजी महाराजाची महाराज विचारानं साजरी झाली पाहिजे. छत्रपतीला डोक्यावर घ्यावं का डोक्यात घ्यावं? बोला बोला बरं, सगळ्यात सगळ्या डोक्यावर घ्यावं का डोक्यात घ्यावं? मारता राहू द्या ना, काय लईच माणस काठी. बरं जाऊ द्या, डोक्यात घ्यावं. अहो डोक्यावर तर सगळ्यांनाच घेतलंय ना. अहो मी मागं पाहिलं बाबासाहेब आंबेडकराला डोक्यावर घ्यावं का डोक्यात घ्यावं? डोक्यात घ्यावं. जेवढे काही महापुरुष झाले त्या सगळ्याला महाराज डोक्यावर घेण्यापेक्षा जरा डोक्यात घ्या. छत्रपतीचे काय विचार होते ते आपण थोडे डोक्यात आणा. अहो पुढून माय बहीण आली तर त्याला आईचा दर्जा देणारा माझा राजा होता. अहो कल्याणच्या सुभेदाराची सून आणली, पण त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला सुद्धा आई म्हणून हाक मारला पहिला राजा कोण होता तर छत्रपती शिवाजी महाराज. नाही दादा हो, या जगाच्या पाठीवर दुसरा राजा झाला नाही महाराज. आई म्हणून परत केली देखणी सून शहाची, आई म्हणून परत केली देखणी सून शहाची, अशी मर्द मराठ्याच्या शासनाची नजर होती, शासनाची नजर होती, शासनाची नजर होती. काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच एक सुंदर होती एका मुसलमानाची सुन. त्या स्त्रियेला आई म्हणाला, त्या स्त्रियेला आई म्हणाला राजा तो सिलवान. आनंदाने नांदत होते
हिंदू मुसलमान, आनंदाने
मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान.
महाराज राजाने एवढी ख्याती, अहो इतर धर्मियांना सुद्धा एकत्र करण्याची ताकद माझ्या राजाची होती. आणि आज आपण भांडण करतोय जाती जातीसाठी. भांडण चाललंय कशासाठी? जातीसाठी. लक्षात ठेवा, नका भांडू नका, जात बाजूला ठेवा. मला सगळ्या रा-, सगळ्याला एकत्र करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज होते. मला विषय एवढाच सांगायचा आहे महाराज, एवढा मोठा राजा होऊन गेला पण त्या राजाला कुणी धन्यवाद न देता धन्यवाद देण्याची वेळ ज्या वेळेस आली, हिंदवनाचे दैवत झाले शिवशंभू माऊली, माता जिजाई धन्य झाली शिवबाची सावली, केला महाराष्ट्र साकार आई थोर तुझे उपकार, करुणी जीवाचे रा भगवा ही शान भगवा ही जान भगवा ही शान. महाराज धन्यवाद देण्याची वेळ आली त्यावेळी धन्य जिजाई झाली, धन्य धन्य ती जिजाई शिवरायाची आई आज नमितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. कुणाला? जिजाईला. म्हणून लक्षात ठेवा, संप्रदायानं धन्यवाद जे दिलेले आहेत ते मायबापाला दिलेले आहेत. धन्य माता पिता तयाचिया. म्हणून सगळ्याला एकच विनंती, सगळे मायबाप पुढे बसलेले आहेत, मी एकच एक चरण सोडणार आणि बाकीचे तीन सोडणार आहे, हा लक्षात ठेवा. एक चरण सोडणार आणि बाकीचे तीन मांडी घाला तात्या, जमत नाही बरं असू द्या, हा माफ आहे तुम्हाला. हा मला सांगायचंय महाराज, धन्यवाद देण्याची वेळ ज्या वेळेस आली तेवढ्या मायबापाला दिली. म्हणून मायबापाला सगळ्याला विनंती आहे महाराज, पुत्र कसा घडवायचा हे मायबापाच्या हातात आहे. म्हणून सर्वांच्या चरण नतमस्तक होऊन एकच विनंती करतो, पुत्र चांगला निघाला तरी मायबापाला धन्यवाद आणि पुत्र वाईट निघाला तरी मायबापाला दोष असतो. म्हणून लक्षात ठेवा, कसा पुत्र घडवायचा हे मायबापाच्या हातात असतं. एक सुभाषित सांगतो, माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. सुभाषित असं आहे दादा, चांगला पुत्र जर जन्माला आला तर महाराज आईचं पुण्य असतं, आई वाडवडिलाचं पुण्य असतं. एकदा लक्षात ठेवून ऐका. सुशुलू मातृपुण्येन पितृपुण्येन चतुराः औदार्यो मा वंश औदार्य वंशपुण्येन हा वंशपुण्येन आत्मपुण्येन भाग्यवान.
वंशदोष सभाग्यता
ऐका, सुशील मुलगा जन्माला आईचं पुण्य, चतुर मुलगा जन्माला आला बापाचं पुण्य, एखादा दाता जन्माला आला वंशाचं पुण्य, आणि एखादा भाग्यवान जन्माला आला ना महाराज त्याचं स्वतःचं पुण्य असतं. आता उलट ऐका, एखादा महाराज एखादे उन्मादो मातृ मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता, आदाता वंशदोषेन कर्मदोषेन दरिद्रता.
अदा
ऐका, उन्माद मुलगा जन्माला आला, सगळीकडे उन्माद घालू लागला, जाय तिकडे पिढी लोका, कुणालाही महाराज माणूस म्हणेना, कुणासोबतही भांडणच करू लागला. हा दोष पुत्राचा नाही, उन्मादो मातृदोषेन आईचा दोष असतो. उन्माद मुलगा जन्माला आला. पितृदोषेन मूर्खता, मूर्ख माणूस जन्माला आला, मूर्ख मुलगा जन्माला आला. एखादा बोलू नाही तिथं बोलत असेल, पाहू नाही ते जर पाहत असेल, खाऊ नाही ते जर खात असेल, मूर्ख जन्माला आला, बापाचा दोष आहे. महाराज कंजूस मक्कीचूस जन्माला आला, कुणाचा दोष आहे? वंशाचा दोष आहे. आणि एखादा दरिद्री जन्माला आला, हा स्वतःचा दोष आहे. म्हणून लक्षात ठेवा, धन्यवाद देण्याची वेळ मायबापाला आली, पण मायबापान तेवढं कार्य केलं पाहिजे. म्हणून धन्य माता पिता तयाचिया. म्हणून असे महाराज सात्विक कुळामध्ये जे कन्यापुत्र जन्माला आलेत त्याचा हरिक देवाला वाटतो. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. देवाला हरिक वाटावा असं ते करतात काय? ते फक्त एकच करतात, भगवंताचं भजन. सगळ्यांनी एकदा हातवरी करा. ते म्हणजे समुद्रा काकू कोण आहे बाबा, तुमच्या गावात नाही ना, म्हणूनच नाव घेतलं. हा, सगळ्यांनी हात वर करा, सगळेजण सगळेजण, ओ सगळे सगळे, वा वा, सगळेजण हा, वा, वर हात करा, वर. एक टाळी वाजली पाहिजे सगळ्याच्या, एक टाळी. हा, चिल्लर देऊच नका महाराज, चिल्लर घेत नाही आता. हा, सगळ्यांनी एक टाळी. हो हो, लय सके ग, टाक पुढचं पाऊल, तुम्ही पुढं जायचं. सगळे वर हात करा, एक, हा हा, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये.